मावळ लोकसभा मतदारसंघात विकासाचे नवे पर्व घडवून दाखवेन, संजोग वाघेरे पाटील यांचा दावा. माझ्या समाजकार्याची आणि कामाची पावती संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरच देईल. गेली 40 वर्ष सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करत आहे. जनतेच्या हिताचा विचार न करणारे सरकार उलथून देशात परिवर्तन घडवून आणण्याची गरज आहे. त्यासाठी सजग मतदार म्हणून मला आशीर्वाद द्या. संपूर्ण मावळ लोकसभा मतदारसंघात विकासाचे एक नवे पर्व घडवून दाखवेल, असा विश्वास मावळ लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी दिला. पिंपरी चिंचवड, पनवेल, उरण आणि कर्जतमधील कोकण विकास महासंघाने लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला जाहीर पाठिंबा दिला आहे. मावळ लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाचे शरद पवार गटाचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे या दोन्ही उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला आहे. आकुर्डी येथील खंडोबा मंदिर सांस्कृतिक सभागृहात कोकण विकास महासंघाच्या वतीने आयोजित मेळाव्यात संजोग वाघेरे पाटील उपस्थित मतदारांशी संवाद साधताना बोलत होते. यावेळी कोकण विकास महासंघाचे अध्यक्ष तथा काँग्रेस शहराध्यक्ष डॉक्टर कैलास कदम, माजी नगरसेवक सद्गुरू कदम, माजी नगरसेविका सुलभा उबाळे, निर्मला कदम, सुशीला पवार, सुनीता चव्हाण, वैजयंती कदम, सुभाष पवार, राजेश दळवी, अशोक कदम, राम उतेकर यांच्यासह कोकण विकास महासंघाचे पदाधिकारी, सदस्य आणि समाजबांधव बहुसंख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Pimpri.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.